आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे
भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज किंवा भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज किंवा भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. भारत माता की भारत माता की भारत माता की.
जय! जय! जय!
याद्वारे सर्वांना विनंती करण्यात येते की आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करायचं आहे. आपल्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला देखील मतदान करण्यासाठी आपण प्रवृत्त करायचं आहे आणि महानगरपालिकेच्या मोहिमेला सहकार्य करायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार.